नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती अशा प्रकारचा आपला शेवग्याचा प्लॉट झालेला आहे. तर आपण कुठल्याही प्रकारचा तणनाशक मारलेला नाही या प्लॉटवरती. हा प्लॉट नवीन लावलेला आहे. जवळजवळ याची लागवड मे महिन्यात आपण 20 ते 25 मेला केली होती. जवळपास हा 1 ते सव्वा महिन्याचा म्हणजेच जवळजवळ हा 40 एक दिवसाचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पानं पिवळे झालेले आहेत. तर हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर मित्रांनो, हा आहे भुरी, म्हणजे आपण त्याला म्हणतो डावणी. आणि याच्यात वरती स्प्रे घ्यायचा राहिला तर याला आपण कॉन्टॉप किंवा जेनेट, अँट्राकॉल यासारखी बुरशीनाशक वापरून हा रोग कंट्रोल करू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, याला ड्रिपद्वारे मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करून आपण ग्रीनरी प्लॉटमध्ये आणू शकतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, याला कोणत्या मूळ द्रव्याची म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्ये जे आहे, आपण मॅक्रोन्यूट्रिएंट म्हणतो त्याला, त्याची डिफिशियन्सी वाटते. तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे खतं वापरून आणि अशा प्रकारे जर तुमचा आपण प्लॉट झाला असेल तर तुम्ही त्याला वरून स्प्रेमधून कॉन्टॉप, अँट्राकॉल, झेनेट असे बुरशीनाशक वापरून हा डिसीज कंट्रोल करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, शेवगा संबंधित काही तुमचे काही प्रश्न किंवा काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.